राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्या उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ आपण करत आहात. आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिला आहे, मात्र आता एक उमेदवार तुम्हाला मिळाला आहे, म्हणजे अपक्षच फॉर्म भरला होता. तर तुम्ही पूर्ण पॅनेलची तयारी केली होती, मात्र तुम्हाला तसं पॅनेल करता आलं नाही. काय संदर्भ आहे तो?
मुळात राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक लागली तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काही लोकांनी आमच्याकडून विधानसभेला शब्द घेतला होता की राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाला आम्हाला उमेदवारी त्या ठिकाणी द्यायची आणि सहकार्य करायचं. त्यावेळेस काही लोक दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं ती आघाडी योग्य वाटली नाही. त्यामुळं दरम्यानच्या कालावधीमध्ये किरण आहेर आणि 16 उमेदवार शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उबाठा गट असेल, महाविकास आघाडी असेल यांच्या माध्यमातून तयार केले गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एकही उमेदवार त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी नव्हते. बापूसाहेब थिगळे हे नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी तिकडून जवळजवळ फायनल झाले होते. परंतु राजकारण हे राजकारण असतं आणि त्या भूमिकेतून किरण आहेर यांनी अचानकपणे एक दिवस बाकी नसताना, म्हणजे एक त्या फॉर्म भरायच्या शेवटच्या आदल्या रात्री राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळं सर्व उमेदवार जरी इकडे इकडे झाले असले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी पक्षाचं मतदान राजगुरुनगर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याची कल्पना मला माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत आली. त्यामुळं शेवटी शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो आणि खऱ्या अर्थानं बापूसाहेब हे प्रथम नगराध्यक्ष म्हणून राजगुरुनगर शहराला लाभले. त्यांचा असलेला अनुभव, त्यांना असणारा पाठिंबा आणि संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार, मतदारांच्या भावना ओळखता शिवसेना पक्षानं आणि महाविकास आघाडीनं बापूसाहेब किसन थिगळे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्या ठिकाणी दिली आणि त्या माध्यमातून आज या प्रचाराच्या निमित्तानं शुभारंभ करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मी नगराध्यक्षपदाला शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं मतदान देणार, मात्र नगरसेवक पदाला काय करणार?
नगरसेवक पदाला आता म्हणजे बापूसाहेबांच्या प्रभागामधून त्यांच्या विचाराचे या प्रभागामधून दोन नगरसेवक त्या ठिकाणी एक किशोर थिगळे बिनविरोध झालेले आहेत आणि आपल्या सुनंदाताई थिगळे या बिनविरोध होणार होत्या, थोड्या कारणावरून वेळ संपून गेली, त्यामुळं त्या निवडणुकीला या ठिकाणून सामोरे जात आहेत. अशाच प्रकारे जे अपक्ष काही उमेदवार या ठिकाणी राजगुरुनगर शहरामध्ये आहेत ते आमच्या संपर्कात असून महाविकास आघाडीचा पाठिंबा घेण्यासाठी ते इच्छुक आहेत. त्यांच्या पाठीमागं राहून उर्वरित नगरसेवक आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही स्टँडिंग आमदार आहात, मात्र तुम्हाला राजगुरुनगर, चाकण आणि आळंदी नगर परिषदेमध्ये पूर्ण पॅनेल करता नाही आला नाही असं विरोधकांचं मत आहे.
विरोधकांना राजगुरुनगर शहरामध्येच पॅनल नव्हता, त्यांनी आमचा संपूर्ण पॅनल चोरलेला आहे. त्यामुळं ते यापूर्वी 15 वर्ष आमदार होते, त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये पॅनल करता आला नाही, अपक्षांची मोड बांधली आणि माजी आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांचं सहकार्य घेतलं आणि बापूसाहेब हे अपक्ष होते, यांना नगराध्यक्ष करण्यामध्ये त्यावेळेस शिवसेनेचा पाठिंबा घेतला. अशीच परिस्थिती आत्ता परत येणार आहे. फक्त नावाला त्यांच्याकडे आता पॅनल झाला आहे, परंतु काय परिस्थिती होती ते एवढे अनुभवी आहेत तर ते दाखवतील आता.
तुमच्या पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात की पक्ष चोरला, राजगुरुनगर किंवा खेड तालुक्यामध्ये तुमचे कार्यकर्ते किंवा तुमचे उमेदवार चोरले असं तुम्हाला म्हणायचं?
100%. कारण किरण आहेर आणि जे 15-16 माणसं तयार केली होती त्यापैकी काही भाजपकडे गेले, काही राष्ट्रवादीकडे गेले, काही अपक्ष उभे राहिले. त्यामुळं संपूर्ण पॅनलच आमचा त्या ठिकाणी चोरला आहे. काही ठराविक मंडळी फक्त त्यांचे 4-5 सोडले तर त्यांच्याकडे गेलेली लोकं ही आमच्याच संपर्कात शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संपर्कात होती.
तुम्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ब्ल्यू प्रिंट तयार केली असं प्रसिद्ध केलं होतं फ्लेक्सद्वारे, तो प्रकार काय?
आपल्या राजगुरुनगर शहराचा DPR झाला होता, तो DPR अद्यापपर्यंत कार्यान्वित झाला नाही आणि लोकांपर्यंत आला नाही. त्यामुळं तो DPR स्वीकारून अधिकचं राजगुरुनगर शहरासाठी काय करता येईल हे आम्ही प्रचारादरम्यान सांगून सर्व लोकांना विश्वासात घेऊन एक प्रत्येक प्रभागात जाऊन एक चांगल्या प्रकारची कामं कुठं काय करून सगळी ती ब्लूप्रिंट आम्ही तयार करून त्याप्रमाणे काम भविष्यात करणार असं त्यामागचा उद्देश होता.
नगर परिषद आणि त्याच्यानंतर काही वर्ष प्रशासक असल्यानंतर अनेक प्रश्न शहरामध्ये प्रलंबित आहेत, त्या संदर्भात तुमच्या काय संकल्पना आहेत?
प्रशासकीय कालावधीमध्ये जे आत्ता बोलतात की विद्यमान आमदारांना या ठिकाणी पॅनल उभा करता आला नाही, पॅनल जरी उभा करता आला नाही तरी मी आत्ता वस्तुस्थिती सांगितली, परंतु हे स्वतः त्या ठिकाणी आमदार होते प्रशासकीय कालावधीमध्ये 3 वर्षे, त्यामुळे यांनी आमदार म्हणून खेडमध्ये काय केलं दाखव. जे कामं केली ती अपूर्ण आहेत आणि जी कामं केली ती त्यांच्या बगलबच्चांना दिली. त्याच्या चौकशा आता लावल्याच्या नंतर सगळं काही उघड होईल. 15 वर्षात यांना राजगुरुनगरचा कचऱ्याचा प्रश्नसुद्धा सोडवता आला नाही. तो प्रश्न मी स्वतः आमदार झाल्याच्या नंतर उदयजी सामंत उद्योगमंत्री यांच्या माध्यमातून MIDC जागा मागितली, कलेक्टर साहेबांचं योगदान मिळालं आणि आपल्या खेड आणि चाकणचा कचरा त्या ठिकाणी क्लबिंग करून इंदोर पॅटर्नवर त्या ठिकाणी कचरा डेपो होणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत कचऱ्याचा प्रश्न सोडवता नाही आला, आपल्या नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न सोडवता आला नाही, ड्रेनेजचा नाही, शुद्ध पाणी देता आलं नाही. ते जुन्या <clears throat> घराकडे राहत होते वाड रोडला, तो रस्तासुद्धा मी जिल्हा नियोजनला आल्यावर केला. ते आत्ता ज्या जिकडे राहतात सातकर स्थळला, तो रस्तासुद्धा मी जिल्हा परिषद सदस्य असताना मी केला आहे. त्याच्यामुळे यांनी माळावरचा रस्ता पूल कुणी केला आहे सगळं माहिती आहे. त्यामुळे यांनी प्रश्न मोठे कोणतेच सोडवले नाही आहेत. फक्त आता राजकारण म्हणून त्यांना वर विचारणारे पक्ष की तुम्ही सत्तेत आहात म्हणता आणि पॅनल उभा करता आलं नाही म्हणून त्यांनी आता हे षडयंत्र रचलेले आहे.
महायुतीत सत्तेत असलेले तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात लढत आहेत आणि ते तीन पक्ष एकमेकांविरोधात लढताना आपण सुद्धा अपक्षांच्या माध्यमातून पूर्ण पॅनल केलेला आहे. मग आपली धारणा काय, आपल्याकडे काय विजयाचे गणित काय?
मुळात विजयाची गणित मी सांगितलं की बापू थिगळे हे प्रथम नगराध्यक्ष झाले. त्यांच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन राजगुरुनगर शहराचे अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला, हे आम्ही डोळ्यासमोर पाहिलेले आहे. हे करत असताना त्यांचा अनुभव, त्यांच्या ह्या 3-4 प्रभागामध्ये असणारं वर्चस्व आणि इतरही प्रभागामध्ये ते असतील, शिवसेना पक्ष असेल, महाविकास आघाडी असतील, त्यांचं नातंगोतं असेल, महिलांची प्रचंड साथ, या सर्व गोष्टीचा विचार करता या 4-5 प्रभागामध्ये त्यांना तर मताधिक्य मिळेल आणि इतर प्रभागामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं मतदान मिळून ते नक्की एक क्रमांकावर निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
बापूसाहेब, तुम्हाला एक प्रश्न आहे. तुमच्या थिगळस्थळ परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही देण्या घेण्याचा विषय होऊन त्या प्रकारात काही बातम्या झाल्या, काही चॅनलवरती बातम्या पडत आहेत, एक सीट बिनविरोध पण झाले, त्याची चर्चा आहे, त्या संदर्भात काय सांगाल? आम्ही काही बातमी केलेली नाही.
नाही, ही सगळे अफवा आहे. आमच्या सगळ्या गावकीचा विषय एकत्रित बसून सगळ्यांनी एकोप्याने विषय घेऊन आम्ही दोन्ही सीटं बिनविरोध करणार होतो. पण योगायोगाने आम्हाला एखादं यश आलं, योगायोगाने एखादं अपयश आलं. पण हा आमच्या गावकी भावकीचा विषय आम्ही सर्वांनी एकत्रित बसून हा निर्णय घेतलेला आहे. तशी कुठल्याही प्रकारचा आमच्या इकडे तरी काही कुठली घटना घडलेली नाही.
गाव तुमचं सगळं एकत्र आहे.
हो.
तुम्ही जरी अफवा म्हणतायत तरी पण काही महत्वाचे आणि मोठे चॅनल्स या विषयाला फार वेगळा रंग देत आहेत आणि असं म्हणतायत की तब्बल कोटभर रुपयाची बोली लागली, मग हे कसं?
हे समाज माध्यमांवरून आम्हाला पण समजलेलं आहे, आम्हाला काही माहीत नाही त्यातली.
नमस्कार, मी सुनंदा बाळासाहेब ठिगळे. मी सामाजिक कार्य करत होते, त्याच्यातून मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मला आमच्या थिगळस्थळमधील बंधू आणि भगिनींनी सगळ्यांनी साथ देऊन बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यात थोडं अपयश आलं. त्यामुळे मी आता ही निवडणूक पूर्ण तयारीनिशी लढत आहे.
पक्षाच्या माध्यमातून शिवसेनेकडून लढणार?
म्हणजे असं काही ठरवलेलं नाहीये, म्हणजे अपक्षच फॉर्म भरलेला आहे आम्ही.
शिवसेनेच्या माध्यमातूनच लढणार. त्यांना.
या, यांना बोला ना.
नाही, राहू दे.
पप्पूला, पप्पू.
इकडे काही नाही.
ये.
हॅलो, बापू तिकडे बोलताय. हो, या ना इकडे मंदिरात.
हे कुठं आहे?
हा या. हो हो.
पप्पू, पट्टी एक आहे का? पट्टी पंचा आहे का पप्पूला?
आहे ना.